Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
पैलवान चंद्रहार पाटील यांचीही सांगली लोकसभेची उमेदवारी फायनल. महाविकास आघाडीच्या शिवसेना गटातून उतरणार रिंगणात. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa Dental Clinic and Implant Centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa Multi Speciality Dental Clinic, Hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. सांगली लोकसभा निवडणुकीच्या उमेदवार निवडीवरून संपूर्ण जिल्ह्यातील लोकांची उत्कंठा शिगेला लागली आहे. भाजपकडून संजय काका पाटील यांनाच ग्रीन सिग्नल मिळणार असल्याचं वृत्त आल्यानंतर आता दुसरीकडून पैलवान चंद्रहार पाटील यांचंही नाव महाविकास आघाडीतून पुढे येत आहे. महाविकास आघाडीचा घटक पक्ष असणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून ते सांगली लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं वृत्त आहे. याबाबत मातोश्रीवर जोरदार हालचाली सुरू आहेत. कोल्हापूर येथील जागा काँग्रेसला सोडावी अशी मागणी झाल्यानंतर सांगली लोकसभेची जागा शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब गटाला देण्यात यावी अशी मागणी करण्यात आल्याचं समजतंय. याबाबत महाविकास आघाडीकडून जोरदार बैठका चालू असून खासदारकीचा उमेदवार निवडीबाबत चर्चा सुरू आहे. पैलवान चंद्रहार पाटील हे गेल्या अनेक महिन्यापासून लोकसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी तसा जिल्ह्यातील लोकांशी संपर्क वाढवलेला आहे. ते खासदारकीची निवडणूक लढवणार आहेत हे नक्की असलं तरी ते कोणत्या पक्षातून लढणार याबाबत मात्र प्रश्नचिन्हच होतं. अनेक पक्षांशी त्यांचं बोलणं सुरू असल्याचं सांगण्यात येत होतं. आज संजय काका पाटील यांची भाजपकडून उमेदवारी मिळणार असल्याचं वृत्त आल्यानंतर दुसरीकडून पैलवान चंद्रहार पाटील यांचे देखील नाव महाविकास आघाडीतून पुढे येत आहे. अनेक वेळा पैलवान चंद्रहार पाटील हे वंचित बहुजन आघाडीतूनही निवडणूक लढवणार असल्याचं वृत्त येत असताना वंचितने देखील चंद्रहारच्याच नावाला पसंती दिली. परंतु सांगलीची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने मागितले. त्यामुळे शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर चंद्रहार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. एकूणच अजून विशाल पाटील यांची भूमिका काय याबाबत माहिती पुढे आली नसली तरी ते काय निर्णय घेतात याकडे अनेकांच्या नजर आहे. परंतु संजय काका विरुद्ध चंद्रहार अशी सांगली लोकसभेची निवडणूक होणार असल्याचे संकेत सध्या तरी या निमित्ताने मिळतात. चंद्रहार पाटील हे शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्या संपर्कात आहेत. ते मुंबईमध्ये सध्या तळ ठोकून आहेत. कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीची जागा शिवसेनेने मागितलेली असून यासाठी चंद्रहारच हे उमेदवार असल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटानेही कसल्याही परिस्थितीत ही निवडणूक जिंकण्याचा चंग बांधलाय. त्यामुळे सांगलीची निवडणूक ही रंगतदारच होणार आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
11वी, 12वी सायन्स, नीट, जेईई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, Exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.